नाही आला तरी मागच्या बाकड्यात तुला, पण तू अधिकाऱ्यांना दम देऊन आमच्या भाजपवर अन्याय करतोय, भाजपच्या कार्यकर्त्यावरती अन्याय करतोय. हे भाजपच्या कार्यकर्त्यावरती कुणी अन्याय कराल हे भाजपा खपवून घेणार नाही. आम्ही सक्षमपणे तुमच्या बरोबर आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
इकडं लगा एका समाजाला पन्नास कोटी दिले तर त्या समाजातली पोरं शिकून क्लास वन अधिकारी होतील. हेळवी समाजाला पन्नास कोटी द्या ना. इकडं तुम्ही नंदीवाले समाजाला पन्नास कोटी द्या, नंदी बैलवाले समाजाला पन्नास कोटी द्या. हो जो मागत फिरतोय मरियाचा गाडेवाला, कडक लक्ष्मीवाला, कुडमुड्या जोशीवाला, त्याला द्या ना. ते तुमचं नाव तर घेतील, प्रत्येक घरी जाऊन सांगतील देवाभाऊनी दिलाय, चंद्रकांत दादानी दिलाय. आता तुम्ही मंडळ केलेत त्यांना तुम्ही पैसे द्या. आम्ही सगळं गावागावात घराघरात जाऊन सांगू, कार्यकर्त्याची पण गरज नाही. आमच्या भटकंती समाजाचा धंदाच आहे ना, या घरात त्या घरात जायचं, भिक्षुकरी समाज. आम्ही जाता जाता सांगू ना हे आम्हाला सरकारनं दिलेलं आहे. परंतु हे जे मोठे लोक आहेत, कारखान्यासाठी पैसे, सुतगिरणीसाठी पैसे सगळे घेतात, ते काही करत नाहीत. दादा तुमच्या एका इशाऱ्यानं, एका इशाऱ्यानं अक्षरशः हगवान लागलेली आहे. कुठलाही एम डी डॉक्टर त्याच्यावरती इलाज करू शकत नाही. कुठलाच एम डी डॉक्टर, त्याकडे गोळ्याच नाहीत असल्या. इकडे आमचे ताट डॉक्टर आहेत, त्यांना विचारा, त्याला गोळ्या नाहीत असल्या. अशी हगवान लागलेली आहे. ते तुमच्याकडे काय काय केले तुम्ही भाषणात सांगाल, परंतु दादा तुमचं त्या दिवशीचं भाषण महाराष्ट्रातल्या एवढ्या भाजपाच्या आणि इतर पक्षाच्या कार्यकर्त्याच्या स्टेटसला होतं. मला वाटत नाही ह्याच्यापूर्वी कुठलं भाषण एवढ्या लोकांनी ऐकलं असेल, एवढ्या लोकांनी बघितलं असेल. आणि दादांचा दम म्हणल्यावर ते काय एकदम असे, अ, अक्षरशः हगटले, अक्षरशः हगटले, अक्षरशः पाया पडायला लागले. पण दादा माफ करण्याच्या लायकीची लोकं नाहीत ज्यांनी आपल्यावरती इतक्या खालच्या लेवलला जाऊन टीका केली आहे, आणि ती लोकं आपल्याकडे नको आहेत. सम्राट बाबांनी विषय मांडलाय, एकदा क्लिअर केलं पाहिजे. एक तर जयंतरावनं तर केलं पाहिजे की बाबा हे भाजप हे जातीवादी पक्ष आहे, हे हिंदुत्ववादी पक्ष आहे, मी या पक्षात जाणार नाही. एक भाजपनं सांगितलं पाहिजे आम्ही ह्याला घेणार नाही. कारण मला अधिकारी तिथले सांगतायत, त्यांना आतापर्यंत पाच सहा तारखा सांगितले, दादा माझ्या एकट्याचा शपथविधी होणार आहे, तुम्ही कुणाला पण विचारा, तुमच्याकडे पोलीस आहेत, त्यांच्याकडून तुम्ही गुप्त रिपोर्ट घ्या. ह्या दहा तारखेला शपथविधी आहे, आठ तारखेला शपथ, कार्यकर्ते सांगतायत ओपन. आणि मग अधिकाऱ्यांना दम देतोय, अधिकाऱ्यामध्ये बघतोच मी येणार आहे. अरे काय बघतोय तू, जर तू आलास तर आमच्या मागच तुला बसावं लागेल ना, पुढं कसं आम्ही सिनियर लोक आहे, बरोबर की नाही? नाही आला तरी मागच्या बाकड्यात तुला, पण तू अधिकाऱ्यांना दम देऊन आमच्या भाजपवर अन्याय करतोय, भाजपच्या कार्यकर्त्यावरती अन्याय करतोय. हे भाजपच्या कार्यकर्त्यावरती कुणी अन्याय कराल हे भाजपा खपवून घेणार नाही. आम्ही सक्षमपणे तुमच्या बरोबर आहेत. दादा आहेत आणि देवाभाऊ आहेत, सक्षमपणे बरोबर आहेत, त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.